नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पन्नास हजार प्रोत्साहन अनुदानासाठी वीस सप्टेंबरपर्यंत हे काम करा, अन्यथा अनुदान मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, पन्नास हजार प्रोत्साहन अनुदान योजना नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी शासनाने आणलेली आहे. तर मित्रांनो, त्यातील काही शेतकऱ्यांना अजून अनुदान मिळालेले नाही, त्यांना आता लाभ मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना प्रोत्साहनपर लाभ योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभास पात्र ठरलेल्या परंतु आधार प्रमाणीकरण न नसलेल्या शेतकऱ्यांसाठी महा I D यांनी वीस सप्टेंबरपर्यंत आधार प्रमाणीकरणाची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या मुदतीत आधार प्रमाणीकरण करून घ्यावे असे आवाहन जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था डॉक्टर मुकेश भारते यांनी दिली आहे. तर पन्नास हजार प्रोत्साहन योजनेचा लाभ घेण्यास पात्र शेतकऱ्यांना याचे आधार प्रमाणीकरण करण्यासाठी अंतिम संधी आहे. तर शेतकरी मित्रांनो, आधार प्रमाणीकरणानंतर पात्र लाभार्थ्यांना योजनेचा लाभ मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरंच खूपच चांगली गोष्ट आहे. या योजनेसाठी शेतकऱ्यांना महा I D मार्फत एस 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 देण्यात आले आहे. सर्व बँकेने देखील पात्र शेतकऱ्यांना याबाबत युक्त कळविणे आवश्यक आहे. वीस सप्टेंबरनंतर आधार प्रमाणीकरणाची सुविधा बंद होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर आपण आधार प्रमाणीकरण करून घ्या.